आता मी आलो आहे चालायला, चालायला आलो आहे आता.
चल चल बाहेर का निघले.
चालते गाड्या काढते ती पोरं साईडला काढायला एक गाडी आली.
अरे चा- आता चालायला, आता मी चालू.
फोर व्हीलर सुसाट आलती ती दुसरी आमच्या नको होती.
बेबी
हाय आत्या, हाय
तुझ्यामुळे तिला करिअर नाही होत. मला घे.
हाय,
नमी
ये ना मग.
ती कुठं आल्या आपण? रस्ता दाखव, रस्ता. आपण चालायला आल्यावर
हिला घेत नव्हती व्हिडिओ तरी ही जबरदस्ती आले.
चालायला चाल.
ही बघा, परत दाखविला.
आम्ही बलजबरी पिऊला आणले, पिऊ येत नव्हती.
हा, पिहूचे लास्टचे दोन दिवस राहिले हसायचे, मग त्यांना बेबी बोलतो ती दररोज रडल, मग आम्ही तिला
हा
नाही
बघून हसू, म्हणून ती व्हिडिओ बनवते.
हा, मग ती दररोज सांगेल, मम्मी बाबू या करते, मम्मी बाबू असा बोलला, मम्मी तसा.
नाही नाही
तिला खालती झोपवतील लाथरून तो खालती. आम्ही बघायला येऊ ना, ब्लॉग मध्ये टाकीन ना.
तो मारील तिला.
नाही.
बघू दे लोक या.
ये लोग हाय.
हमको
ये किधर से जा रहे?
ही आम्हाला भेटत नाही.
आता जस्ट
वहिनी ना, मी उभी होतो गॅलरी तेव्हा. हा, स्टार्टिंगला पाणी वारा वारा सुटलेला तेव्हा.
हाय
पियू, तू श्रीकृष्ण दिसला ना तेव्हा.
व्ह्यू आता तुम्हाला दाखवते मी एक. मस्त व्ह्यू आहे आणि मी चालायला आलो. मस्त हवा पण मस्त आहे.
रेम्बो रेम्बो
ते रेनबो आलाच नाही काय रेनबो?
तो बघ ना रेम्बो.
हे बघा,
रेम्बो वाटत ना आम्ही तो बघ तो.
रेनबो पण आहे. हा,
हा.
रेनबो मध्ये किती कलर असतात?
किती वेळा
आता परत पालटायचं आपण. हा,
माझी मेमरी नको संपू.
तुम्हाला काय दिसली?
दिसत नाही तू मागे, दिसत नाही.
मला वाटत मी जेव्हा आम्ही गॅलरी होतो, पोरे आम्हाला बघून चांगला असा पूर्ण बघितला.
ये हाय गाईस, तुम्ही ही माझी दीदी, मोठी दीदी.
गावात.
हा.
वहिनीला सांग.
वहिनी
वहिनी यो सीन कट कर.